Ganpati Bappa Mangalmurti उंदीर मामा की जय. खाण्यापिण्याची सोय. Fly with Ranjita. Hip hip.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? ट्रिप संपत आलेली आहे. आता आपण आहोत इटलीमध्ये, पडुआ इथून आपण जाणार आहोत रोमला. रोमला आणि तिथे आपले पुढचे 2 नाईट आहेत, म्हणजे आजची रात्र, उद्याची रात्र.
करू शकतो.
काय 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 तुम्ही बोललात आणि आम्ही ऐकलं. रोमला जाऊन ज्यांना रोमांस करायचा आहे त्यांनी करू शकता. एवढे कपल आलेले आहेत, सो ऑफकोर्स करू शकतात, बरोबर का नाही?
फुल देणे,
हा, राऊंड डान्स करणे.
ते राऊंड डान्स.
अजून मग मी कुठे काय बोलले?
जोशी का
करू ना, करू ना, एक डान्स तो बनता है. स्वप्नील, कसं वाटतंय? प्रवास कसा चालू आहे?
रिलॅक्सिंग, एन्जॉयबल, सगळे साईट्स मिळतात आपल्याला बघायला आणि छान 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 एन्जॉयमेंट आणि छान छान फोटोज येत आहेत.
छान छान फोटोज येतात, हे खूप महत्वाचं आहे. आणि स्वप्नील आईला घेऊन आलेला आहे आणि आई त्याची खूप एन्जॉय करते. स्वप्नील US ला असतो आणि आई इंडियामध्ये असते. सो आता एक वेळ मस्त छान स्पेंड करायला मिळतो.
आईमुळे मला युरोप बघायला मिळतो ना आता.
हा, परफेक्ट, गुड गुड गुड. चला, बस आपली रेडी झाली आहे. दादा, झाले फोटो काढून?
हो, फोटो काढून झालेले आहेत.
झालेत ना?
हो हो.
चला काका, निघायचं का रोम साठी? चला चला. ला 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 ला. दो लफ्जों की है दिल की कहानी, या है मोहब्बत या है जवानी.
केस भुरु भुरु डाव्या डोळ्यावर
वट गळली,
कधी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात
नागिन सळसळली, इथं कोणी आसपास ना,
डोळ्यांच्या कोणात हासना,
तू जरा माझ्याशी बोलना, ओठांची मोहोर खोलना, अशी लग बग जाता मग वळून पाहता पाळ वाट पावळात अडखळली, जशी
मावळत्या उन्हात बनात.
नागिन सळसळली.
तर मंडळी, आम्ही फायनली पोहोचलो आहे पिसाला. लिनिंग टॉवर ऑफ पिसा पाहणार आहोत, जे की जगातल्या 7 आश्चर्यांपैकी एक आहे. आणि जस्ट लंच झाला आणि लंच करून आम्ही आलोय आता. आणि बघा, आपला संपूर्ण ग्रुप शॉपिंग करतोय. आमच्या ग्रुपला शॉपिंग खूप आवडते. जिथे वेळ मिळतो तिकडे सगळे शॉपिंग करतात.
खूप बाहेर ऊन आहे, त्यासाठी आपण ही टॉय ट्रेन केलेली आहे अरेंज सगळ्यांसाठी, जी की आपल्या आयटनरीमध्ये नव्हती. हे बघा, सगळे बसलेले आहेत आता टॉय ट्रेन मध्ये. फुल गर्दी झाली आहे. काय बाबा, एवढी गर्दी केली आहे यांनी, बघा ना, यांनीच एवढी गर्दी केली आहे. काय शॉपिंग चालू आहे का तुमची? शॉपिंग संपत नाहीये. बार्गेनिंग करतायत बसमध्ये बसून, गाडीत बसून बार्गेनिंग चालू आहे.
I'm a shy deer in the headlights. She's coming over and I'm just standing there like
Bye.
it's like a riptide on the inside. Keep it together, man, you could drown in those blue eyes. She said, hey you, isn't it funny how we always seem to meet at every place in town? Yeah, I must be lucky. I reply, you can't take me high. Maybe I just wanna see ya. I go anywhere if you be there. Feels like I can fly. Think I'm gonna break the ceiling. I just wanna keep this feeling. You can take me. Baby, you can take me.
आपण पोहोचलोय पिसाला आणि हा जो एरिया तुम्हाला दिसतोय ह्याला म्हणतात Square of Miracles. One of the wonders of the world तुम्हाला दिसत असेल is Leaning Tower of Pisa. तुम्हाला नक्कीच आपल्या नेकेड I आणि कॅमेराला दिसत असेल. It is a slight 4 inch tilt आहे, त्याला 4 इंची टिल्ट आहे. ओके, हे मधलं आहे ते कॅथेड्रल त्यांचं आणि ते आहे ते बॅप्टिस्ट्री. बॅप्टिस्ट्री तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, ख्रिश्चॅनिटीमध्ये लहानपणी बॅप्टिझम होतं. So that is a baptistery. This is a cathedral आणि main is the attraction, Leaning Tower of Pisa.
Ganpati Bappa Mangal Murti उंदीर मामा की खाणे पिण्याची Fly with Ranjita. Hip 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 hip.
Leaning Tower of Pisa ह्याच्या बाजूला सगळेजण फोटो काढत आहेत. आता मी चालली, खूप जास्त ऊन आहे.
पण मला वाटलेलं लिनिंग टॉवर ऑफ पिसा असं असेल, पण ते नाही, असं असायला पाहिजे. थांबा थांब, लिनिंग टॉवर ऑफ पिसा असं आहे, त्याला तर असं असायला पाहिजे ना.
तू क्रॉसच आहे ना, थोडासा क्रॉस आहे, खूप क्रॉस नाहीये, 4 इंचा. पाहिलात का लिनिंग टॉवर ऑफ पिसा? गरमीत मजा आली.
एक्स्ट्रीम थंडी आहे, आपण सगळं पाहिलं. एक्स्ट्रीम थंडी, गरम, पाऊस सगळं पाहिलं आपण. तिन्ही सीझन पाहिले युरोपमध्ये येऊन. स्नोफॉल पण पाहिला. बघा, कुणाला कुणाला फक्त थंडीच मिळते, नाहीतर गरमी मिळते. आपण स्नोफॉल, पाऊस सगळं सगळं पाहिलेलं आहे. काय निसर्ग पण आपल्यावरती फुल फिदा आहे.
आणि मी वॉशरूम ब्रेक घेतलाय. रंजिताने ते चहा बनवलाय सर्वांसाठी. हे बघा, इन्स्टंट काम आहे रंजिता का, है ना?
काम आहे पटापट.
बस थांबली आमची. हे सगळ्या स्टाफसाठी ना आम्ही चॉकलेट घेतलं. ती बघ, सगळ्यांसाठी चॉकलेट घेतलेत. सुनील नरेश, ही स्वीस चॉकलेट आहे, स्विस मेड. सर्वांसाठी भरपूर चॉकलेट घेतले बघा, किती सारी चॉकलेट.
ऊन पहा किती आहे आणि आता घड्याळात वाजलेले आहेत, दाखवते हे बघा किती वाजलेत. 7:45 वाजलेले आहेत आणि 7:45 वाजता एवढं ऊन आहे बघा, फुल ऊन आहे फुल. कारण इथे रात्र लवकर होत नाही, सकाळ लवकर होते आणि रात्र काही लवकर होत नाही. दिवस मोठा आहे आणि रात्र छोटी आहे त्याच्यामुळे. आणि आपल्याकडचे किती वाजलेत सांगू? थांबा एक मिनिट. आपल्याकडचे वाजले आहेत 11:15. आपल्याकडे सगळे झोपायला लागले असतील आणि अजून आमचं जेवण पण नाही झालंय. आणि ऊन पहा किती आहे. आणि आजचा दिवस आमचा मॅक्झिमम असा पूर्ण प्रवासातच गेलाय. आणि रोहनची तब्येत पण थोडी थोडी नरम होत चालली आहे वातावरणामुळे. माझी 2 दिवस आधी झाली होती, पण म्हणजे लगेच कव्हर ती व्हायच्या अगोदरच मी औषध घेऊन टाकलं. आणि रोहनची तब्येत थोडीशी नरमली आहे. हे बघा, आज पहिल्यांदा अंगावरती शॉल घेऊन झोपलाय आणि सगळ्यांच्या मागे गप्पा चालू आहेत, गप्पा चालू आहेत, झोपा चालू आहेत, डिस्कशन चालू आहे.
I'm a shy deer in the headlights. She's coming over and I'm just standing there like, it's like a riptide on the inside. Keep it together, man, you could drown in those blue eyes. She said, hey you, isn't it funny how we always seem to meet at every place in town? Yeah, I must be lucky, I reply.
चलो, रोम मध्ये पोहोचलेलो आहोत. रोमचं पहिलं मील. ओवीला, ओवीला जागा.
ओवीला ओवीला दे रे, ओवी लहान आहे.
In the headlights, she's coming over and I'm just standing there like.
Meenatai यांचा आज वाढदिवस आहे. मीनाताई, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप भरभरून शुभेच्छा. Day to you, happy birthday to you. Meenatai उभ्या राहा. Birthday dear Meenatai, happy birthday to you. Bar bar दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you ताई, happy birthday to you I, happy birthday to you Meena ताई, हॅपी बर्थडे टू you. तुमच्या आयुष्यातल्या सर्व इच्छा पूर्ण हो, तुम्ही जगभर फिरो फ्लाय विथ ranjita सोबत. आणि 2 दिवस पूर्वी सुनील दादांचा वाढदिवस होता. सुनील दादा उभे राहा. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Sunil दादा, happy birthday to you Sunil दादा, happy birthday to you both of you, happy birthday to you. Party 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 party, pizza party Italy में है, पिझ्झा पार्टी. पार्टी दे पार्टी दे आम्हाला आम्हाला, ओ पार्टी दे पार्टी दे पार्टी दे पार्टी दे आम्हाला. आम्ही आहोत इटलीमध्ये, आम्हाला पिझ्झाची पार्टी द्या. आम्ही आहोत इटलीमध्ये, आम्हाला पिझ्झाची पार्टी द्या. आता नुकताच आपण पोहोचलो आहोत इटलीतील रोम शहरामध्ये. तर चला मी तुम्हाला रूम दाखवते, इकडची आपली रूम कशी आहे ती. वा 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 वा, रूम नंबर 32. आणि जस्ट मी आता एंटर केलं रूममध्ये आणि ह्या आमच्या सगळ्या आहेत बॅग. हा आहे आमचा रूम, मस्त फ्रीज आहे. हे बघा, इथे सिंगल बेड दिलेला आहे आणि आत आहे डबल बेड, मोठाच्या मोठा. इथे आहे कबर्ड, इथे हा एक्स्ट्रा स्पेस आहे आणि ओवी आहे बाल्कनीमध्ये. ओवी कुठे गेलं पोरग? आई
मम्मा बघ केवढे टावर आहेत. एक हा आपला पहिला, 1 2 3 4
हा ABCDE आहे ना, मोठा आहे. ABCD आणि आता आपण आहेत ई मध्ये आणि इथे आहे F बाजूला.
आणि तो आहे एफ.
येस
एफ मध्ये ब्रेकफास्ट आहे.
येस, बरोबर माहिती आहे का तुला सगळं?
ही पार्किंग लॉट आहे वाटतं.
Yes, perfect perfect, very smart हा ओवी.
मम्मा मून बघ ना केवढा छोटूसा दिस, बिंदी सारखा आहे बघ ना, मस्त आहे.
काय तुला आवडला हॉटेल? आवडला का? हे बघा मून, इथून चंद्र पण दिसतोय बिंदीसारखा. आणखीन एक गोष्ट दाखवते तुम्हाला की इटलीमध्ये आल्यावर एक गोष्ट आपल्याला पाहायला मिळते, ते म्हणजे वेगळेपणा काय असतो इथे. इथे कोणती गोष्ट जर वेगळी असते तर इथे वेगळे असतात हे बाथरूम, टॉयलेट. टॉयलेट हे वेगळे असतात अशा पद्धतीने. इथे हा बसायचा टॉयलेट आणि हा तुम्ही कमेंट करा कशासाठी हा टॉयलेट आहे. आणि हे बघा इथे आहे बाटब. टाणटाणा. उद्या ओवीची मज्जा आहे, मज्जा मज्जा. चलो, सो आता आम्ही मस्त जरा फ्रेश होतो आणि झोपतो, कारण दिवसभराचा खूप थकवा आलेला आहे, थकायला झालेला दिवसभराच्या प्रवासातून. उद्या सकाळी ब्रेकफास्टला भेटूया. बाय.
It's time to go.
All I know, it's time to go. 'Cause I know what a waste, what a crime, what a time, and I should go. So I take.